पक्षफुटी आणि गटबाजीचा आता अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या तर पूर्वीपासून गटबाजीसाठीच प्रसिद्ध होत्या आणि काँग्रेसच्या काळात सुद्धा काँग्रेसचे वेगवेगळे गट एक संघपणे कधीच लढत नव्हते, तर ते जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर दोन गट असायचे आणि त्या दोन गटांच्या माध्यमातून या निवडणुका व्हायच्या. आज ते राजकारण जे होतं 90च्या पूर्वीचं ते काँग्रेस वर्चस्वाच्या चौकटीत होत होतं, त्यामुळे साहजिकच ते गट हे वेगवेगळे काँग्रेसच्या अस्तित्वातील होते, काँग्रेसच्या प्रभावाखाली ते गट अस्तित्वात होते. आता जर आपण पाहिलं तर आता 2014 पासून मुख्यत्वे बीजेपीचा प्रभाव दिसतोय आणि जे वेगवेगळे गट असणार आहेत तसं अजून तरी बीजेपीमध्ये भाजपामध्ये तशा प्रकारचे गटबाजी नाही आहे, परंतु राजकीय भरती इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे की त्याचं समायोजन कसं करायचं ही एक मोठी अडचण बीजेपी मध्ये पुढे असणार आहे.
गटबाजी
आणि मग कशा प्रकारे त्या गटबाजीचं समायोजन केलं जातं यावर सर्व गोष्टी, कारण परस्पर विरोधी एकमेकांशी आतापर्यंत लढणारे नेते हे आता एकत्रितपणे एकाच पक्षाखाली म्हणा किंवा एका वर्चस्वाखाली लढत आहे, तर अशा पद्धतीने ते कसे एकमेकाशी जागांचं वाटप होतं, कशा प्रकारे आघाड्या होतात, हे सर्व त्याच्यावर अवलंबून असणार आहे. आणि मग निकालानंतर आपल्याला सांगता येईल, अजून बरंच गोष्टी व्हायच्या बाकी आहे.